करता येईल तेवढं आपण करायचं आहे. आपण आलेल्या सर्व खेळाडूंचे आम्ही nim ARULE प्रीमियर लीग संघातर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. श्री आई बोरचादेवी cricket क्लब.
थांबा थांबा थांब, थांबा. म्हणजे चलिए ए सगळ्यांनी ए, पोरांनी सगळ्यांनी. नाही काढला हो, तुमका पाठवतोय मी. तुमचं नाव माझ्याकडे. ए कैची दे माझ्याकडे. कैची काय आहे? दे ना बाबा का.
सुंदर असा फटका मारलेला, उत्कृष्ट गोल गोलंदाजी केलेली बांबरकर बुवा यांनी. धन्यवाद. सर्व आलेल्या संघांचं इथे आम्ही सुंदर अशी बॅटिंग करताना अण्णा माईनकर. या स्पोर्ट्स या स्पर्धेसाठी सर्व संघांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्या त्या सर्व संघांचं आम्ही आमच्या कमिटीतर्फे एन पी एल nim ARULE लीगतर्फे सर्वांचं स्वागत करत आहोत. आणि या मैदानाचं भरपूर उद्घाटन करताना सुंदर अशी बॅटिंग बॉलिंग इथे होत आहे. इथे आलेल्या सर्व स्पर्धकांचे आम्ही संघाच्या वतीने, आमच्या nim ARULE संघाच्या वतीने सर्वांचे स्वागत करत आहोत. आलेल्या सर्व स्पर्धकांनी हा खेळ खेळ आहे आणि त्या खेळासाठी आपण जेवढ्या जिद्दीने खेळणार आहात ती जिद्द तशीच असू देत, त्यामध्ये वादविवाद कुठलाही होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे.
हो बाई, या काय दिसता काय या?
कारण हा खेळ खेळ असतो, या खेळामध्ये हार जीत ही असते. या प्रत्येक हार जीतमध्ये आज एकाची हार तर उद्या दुसऱ्याची हार ही होतच असते. तर त्या हार जितीला हार जीतला आपणच सर्व जबाबदार असतो आणि आपणच त्याचे सर्वस्वी मानकरी असतो. तर त्यामुळे या सर्व मानापानाला आणि सर्वांना आपणच जबाबदार असल्यामुळे या इथे कोणीही नाराज न होता या खेळाची इथे उत्कृष्ट अशी सुरुवात करून आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आलेल्या प्रेक्षकांनी सुद्धा आम्हाला भरभरून दाद द्यायची आहे आणि या संघातील सर्व खेळाडूंना उत्कृष्ट त्यांची ऊर्जा वाढवण्यासाठी आता पिचवर खेळतायत आमचे सरपंच सज्जन माईनकर. उत्कृष्ट अशी फलंदाजी आहे त्यांची. शेवटचा सामना जो आता.
सामना इथे खेळणार आहे. तर पाहूया निमअरुळे संघाने आपलं क्षेत्ररक्षण आउट घेतलं,
राकेशजी, तर कसं वाटतंय, तुम्ही फायनलला आहात?
हो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण फायनलला गेलाय.
क्षेत्ररक्षणाचे निर्णय घेतलेला आहे. क्षेत्ररक्षण खूप चांगल्या पद्धतीने करावं आणि दत्तगुरु कृपा
बेस्ट फ्रेंड सागरला विचार.
हा नाही, खेळू दे.
दत्तकृपा बावळे. दोन्ही खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा, दोन्ही संघाच्या खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा. शांतपणे खेळाडू अशा प्रकारे नाणेफेक उडवलेली आहे. राजू रावराणे यांनी विलास रावराणे यांना प्राधान्य दिलेलं आहे. शेवटचा नाणेफेक उडवायला विलासजी रावराणे
ए फोटो काढलास काय? फोटो काढला रे. ए वेद्या सही फोटो काढ.
आणि थोडस फोटो सेशन त्यामध्ये होतं.
थांब थांब.
राजेश माईनकर, सूरज सागर, त्याचप्रमाणे राकेश कदम, सिद्धार्थ, साजन सर्वजण खूप चांगल्या प्रकारे मला पाहताना दिसत आहेत की क्षेत्ररक्षण करताना पाहतोय आपण. आणि आता स्ट्राईकला आहेत ते आणि सुंदर असा मारलेला चेंडू एक धावेसाठी, एक धावेसाठी पहिल्या षटक तेरा महेश साटम यांना उजवी दिलेली आहे सिद्धार्थ दिसोल. सुंदर असा मारण्याचा प्रयत्न केलेला आहे नावळे संघाचे खेळाडू आणि गोलंदाजी करतात ते राकेश कदम. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण आणि निमअरुळे संघाचे क्षेत्ररक्षण अशा प्रकारे धावसंख्या होते नावळे संघाची तीन, एक बाद तीन, एक बाद तीन. दुसऱ्या षटकाच्या मध्यंतरीतच आपल्याला पाहायला मिळालं. अशा प्रकारे तिसरा चेंडू राकेश कदम यांचा त्रिफळाचित करायला भाग जातोय नावळे संघाचा खेळाडू. अशा प्रकारे दोन बाद दोन केला नाही आहे, कदाचित तीन वाजून गेल्यामुळे सकाळी उद्या आणि अशा प्रकारे एक धाव.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं.
सुंदर अशी फटकेबाजी करताना पाहूया आपण महेश साटम यांना. आणि हा चेंडू दोन धाव संख्या आणि या दोन धावेंच्या धावेनंतर संघाची धावसंख्या होते ती दोन बाद सोळा.
सोडलं बाहेर.
Mahesh Satam right arm over the wicket, Siddharth Disolkar, Siddharth Disolkar आणि Mahesh Satam right arm over the wicket Navale संघाचा खेळाडू.
Last ball to हा. ए नाही, नो नाही.
सुंदर असा मारण्याचा प्रयत्न आणि धावसंख्या पाहायचा आहे. आणि मला वाटतं शेवटचा बॉल हा नो बॉल टाकलेला आहे, धाव टाकलेला आहे, सॉरी अतिरिक्त धाव मिळालेली आहे ती नावळे संघाला नो बॉलच्या माध्यमातून.
नोआ नोआ नोआ. कुठलो पाटू उकलता पाटू चालता करंटा असं चालता.
आणि शेवटचा बॉल हा सुंदर अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळते नावळे संघाकडून. आणि हा वाईड बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्या मिळते, आणखी अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येने भर होते. खेळाडू लावलेला आपल्याला दिसतोय महेश कदम यांनी आणि हा वाईट बॉलचा इशारा दिलेला आहे पंचांनी. अतिरिक्त धावसंख्या होते आणि या धावसंख्येने संघाची धावसंख्या होते आहे ती एक बाद अकरा.
अकरा.
हा सुद्धा
जरा पाठ पाठ राहून घे. अरे राहू दे, राहू दे.
eighteen ball
पुढे राहून दे, पुढे.
eleven runs.
चल मारू दे.
अशा प्रकारे त्रिपाचित झाले ते राकेश कदम. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल नावळे संघाकडून. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला आपल्याला काही क्षणातच आपल्याला निर्णय देणार आहे आणि या क्षणाची वाट आपण पाहणार आहोत की यामध्ये होणारा निर्णय आहे तो nim ARULE आणि नावळे या संघामध्ये. पाहूया रिटर्न मध्ये एक धाव एक धावाची आवश्यकता. चल मध्ये सुंदर अशी गोलंदाजी बघायला मिळते नावळे संघाकडून आणि राजेश माईकर हे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला आहेत ते सागर गुरव कप्तान स्वतः. आणि अशा प्रकारे वाईट बॉल अतिरिक्त धावसंख्येने संघाची धावसंख्येने विजयी संघ ठरतोय. nim ARULE संघ विजयी ठरतोय. सुंदर असा बॉल, एक रनची आवश्यकता आहे. अजून एक षटक शिल्लक आहे. सुंदर असा फटका मारलेला सागर प्राजन गुरव यांनी दुसऱ्याला खेळायला चान्स दिलेला आहे.